शरीरामध्ये आमदोष का निर्माण होतो? आमदोष म्हणजे काय, जो आपण आहार घेतोय त्याचं जर व्यवस्थित पचन झालं नाही तर त्याच्यापासून एक अपचित म्हणजे व्यवस्थित न पचलेला एक पदार्थ तयार होतो, त्याला आयुर्वेदिक भाषेमध्ये आमदोष असे म्हणतात. हा जो आमदोष आहे शरीरामध्ये विविध प्रकारचे आजार निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो, जसे अपचन असेल, अजीर्ण असेल, आम्लपित्त असेल, संधिवात असेल, कोलेस्ट्रॉल असेल किंवा ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज सारखे जीर्ण आजार देखील यामुळे निर्माण होऊ शकतात. आयुर्वेदानुसार याची तीन महत्त्वाची कारणं सांगितली आहेत. पहिलं कारण आहे अध्यशन, म्हणजे काय, आपण घेतलेला आहार पचण्यासाठी साधारण चार ते सहा तास लागत असतात. हा आहार पचण्याच्या आतच आपण दुसऱ्यांदा जर आहार घेतला तर त्या प्रक्रियेला अध्यशन म्हणतात. यामुळे काय होतं तर अगोदर घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही व त्यापासून आमदोष निर्माण होतो. दुसरं कारण म्हणजे अनशन, म्हणजेच काय, आपल्याला भूक लागली आहे तरी देखील आपण आहार न घेणे, यालाच आपण उपवास असे देखील म्हणू शकतो. खूप जास्त दिवस जर आपण वेळेवर आहार घेतला नाही, सारखा उपवास केला तर त्यामुळे आपली पचनशक्ती कमजोर होते व शरीरामध्ये आमदोष निर्माण होत असतो. तिसरं कारण म्हणजे विषमाशन, म्हणजेच काय, जर आपल्याला भूक लागली आहे त्यावेळेस आपण आहार न घेता आपली भूक टळून गेल्यानंतर काही वेळाने आपण आहार घेतो. यामुळे काय होतं, आहाराच्या पचनासाठी आवश्यक असणारं जे पित्त आहे ते काही पोटामध्ये राहत नाही व घेतलेल्या आहाराचे व्यवस्थित पचन होत नाही व त्यापासून आमदोष निर्माण होतो. मित्रांनो, हा आमदोष शरीरामध्ये विविध प्रकारचे आजार निर्माण करत असतो. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी एकदा यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. मित्रांनो, तुम्हालाही सारखा अपचन, अजीर्ण किंवा आमदोष निर्माण होत असेल तर त्यामागे ही तीन कारणं नाहीत ना, हे तुम्ही अवश्य बघा.